प्रभाग क्रमांक सहाच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची भव्य पदयात्रा. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सहामधून भारतीय जनता पार्टीच्या अलाबक्ष काझी, अनिता कोरे, अल्लू गडेकरी, मुनेरा शरीक मसलत आज प्रभाग भव्य अशी पदयात्रा काढली होती. ही पदयात्रा शेतकरी चौक येथील बिरोबा मंदिरात दर्शन घेऊन या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. पदयात्रेत भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ मुनिरा शरीक मसलत, सौ अनिता कोरे, ॲडव्होकेट अलाबक्ष काझी आणि श्री अलाबक्ष गडेकरी सहभागी झाले होते. शेतकरी चौक, बिरोबा मंदिर ते बोकड चौक, मोमीन गल्ली मार्गे ही पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. वाढते जनसमर्थन पाहता विरोधकांमध्येही अस्वस्थता निर्माण झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक सहामधील निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभागातील विकास कामांचा उल्लेख करत सांगितले की विकासाच्या जोरावरच आम्ही जनतेकडे मतांची मागणी करत आहोत. या प्रभागासाठी भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात आला असून भाजपचा हा पॅनल सक्षम आणि नव्या दमाचा आहे. भाजपची संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांचा उत्साह प्रभाग क्रमांक सहामध्ये स्पष्टपणे दिसून येत असून येथील राजकीय चित्र वेगळे असल्याचेही बोलले जात आहे. प्रभाग क्रमांक सहामधून भाजपचा पॅनल निश्चितपणे विजयी होईल असा विश्वास ॲडव्होकेट अलाबक्ष काझी यांनी व्यक्त केला. पदयात्रेमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी प्रचारात आणखी गती येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी स्वतः ॲडव्होकेट अल्लाबक्ष काजी, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र अल्लाबक्ष गडेकरी, त्याचबरोबर आमचे सहकार्या अ, सौ सुनीता कोरे वहिनी, त्या अनिता कोरे वहिनी, त्याचबरोबर सन्माननीय अ, मुनेरा भाभी शरीक मसलत असे जे उमेदवार जे सर्वसामान्य घराण्यातून आलेले उमेदवार भारतीय जनता पार्टीनं आम्हाला या वेळेला उमेदवारी दिलेला आहे. आणि या सगळ्यात मोठा जो वाटा आलेला आहे, आज आम्ही धाडसानं नव्वद टक्के मुस्लिम बहुल भाग असलेल्या धाडसानं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक यासाठी लढवत आहोत की माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या प्रभाग क्रमांक सहामध्ये मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहाचे जे आराध्य स्थान, हिंदू मुस्लिम आराध्य जे दैवत आहेत ते हजरत खाजा शमनाम रहमतुल्लाह अलैहसाठी मोठा निधी दिलेला आहे. आणि यांच्या या निधीच्या आणि जो विजन आहे भारतीय जनता पार्टीचा विकासाचं विजन आहे आणि सर्व जाती धर्माला घेऊन जाण्याचं विजन यांनी आखलेलं आहे. त्या विजन अनुषंगानंच आम्ही या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून या सगळीकडे फिरत आहोत. आज आम्ही धनगर गल्ली परिसरामध्ये आणि त्याचबरोबर मोमीन गल्ली, बोकुड चौक या परिसरामध्ये आम्ही फिरत आहोत. आज आम्ही वीरभाऊ मंदिराचे दर्शनसुद्धा घेतलेलं आहे, त्यांचा आशीर्वादसुद्धा घेतलेला आहे. अतिशय सकारात्मक परिसरात लोकांना हवा आहे आणि लोकांना बदल हवा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रभाग क्रमांक सहामधील जे निष्क्रिय जे विद्यमान नगरसेवक आहेत, नगरसेवकाच्या विरोधात प्रचंड रोष आहे असंतोष आहे. असंतोषाचा फायदा निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला जो मतदान होणार आहे आणि सोळा तारखेला जो निकाल लागणार आहे, हा निकाल आमच्यासाठी आश्चर्यकारक नसणार आहे, कारण हा निकाल आम्ही ठरवलेला आहे. ही चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे.